अरविंद सावंत सगळे कोकणचे सुपुत्र इथे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेली आहे आपल्या सहदेवाची. महाभारतातली तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत. उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण, संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होतं. धर्मराजाचा अत्यंत जवळचं जर कोण असेल तर तो सहदेव होता. आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे.
मी मी अजिबात त्यांच्यावर काही टीका केलेली नाही. त्यांनी माझी पत्रकार परिषद बघावी. कदाचित त्यांना कोणतरी ब्रीफिंग चुकीचं करतंय किंवा ते कोणाकडनं चुकीच्या माणसाकडनं ऐकून घेत आहे. काल रात्रीच्या मुलाखतीमध्ये मी असं सांगितलं की विष्णूची तुलना करावी, रामाची करावी, हा वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न आहे. स्वतःच्या नेत्याला चांगलं म्हणावं की वाईट म्हणावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण मी दुसरा प्रश्न असं विचारला, ज्यावेळी महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्कार दिला, दिल्लीमध्ये संजय नहारनं महादजी शिंदे पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं, त्यावेळी यांच्या पोटात पोटशूळ का उठला हा माझा प्रश्न आहे. मी विष्णूची उपमा दिली, अजून कोणाची पण द्या, आणि त्या देवांबद्दल आदर आहे म्हणूनच मी इथं आलो ना एवढ्या कामातनं. त्याच्यामुळे देवांची उपमा दिल्यानंतर देव पण येत नाही हे देखील काही लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्यांच्या कुठच्याच गोष्टीला मी टीका केलेली नाही. त्यांनी ब्रीफिंग घेताना जरा चांगल्या माणसांकडनं घ्यावं, जेणेकरून अशा पद्धतीची चुकीची माहिती त्यांना मिळणार नाही.